दोन दोन कत्तलखाने सांगलीत चालतात, गोवंश हत्या बंदी सांगलीत नाही का? यावर विशाल पाटील म्हणाले, सांगलीत त्या ठिकाणी गोवंश हत्या होत नाही. कत्तलखाने फार पूर्वीपासून येथे आहेत, पण याचा असा काही संदर्भ नाही. सांगलीत दोन्ही धर्माचे लोक सलोख्याने राहतात.
ना मी उत्तर देतो.
आज नितेश राणेंनी अशी टीका केली की इथं दोन दोन कत्तलखाने चालतात आणि गोवंश हत्या बंदी कायदा सांगलीत लागू नाही का? इथले खासदार काय करतात?
नाही, अ, अ, मी आज अ, कार्यक्रमाला गेलो होतो. आज अ, खरं तर अ, मत्स्य विभागामार्फत सांगलीत अ, मंजूर झालेल्या मटण व मच्छी मार्केट ह्याचा आज अ, पा पायाभरणीचा कार्यक्रम होता, कामाचा शुभारंभाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी अ, आदरणीय अ, अ, मान्यवर भरपूर उपस्थित होते, जनता उपस्थित होती आणि अ, कॅबिनेट मंत्री माननीय राणे, नितेश राणे साहेब पण उपस्थित होते. अ, मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे अ, मी म्हैसाळला अ, अ, निघून गेलो. त्यानंतर त्यांचं भाषण झालं, मी काय ऐकलं नाही. अ, पण ते जर ते कत्तलखान्याबद्दल बोलले असतील तर कत सांगलीत कत्तलखाना अ, हा अ, गौ अ, हत्येसाठी नाही आहे. सांगलीत कत्तलखाना हा बरेच वर्षापासून चालतो आणि अ, त्या ठिकाणी अ, म, त्याचा संदर्भ हा गौवंश हत्येशी करावा हे जरा दुर्दैवी आहे किंवा कुठल्याही जाती धर्माबद्दल घ्यावा हे दुर्दैवी आहे. सांगलीचा इतिहास आहे पारंपरिक. अ, सांगलीत लोक दोन्ही धर्माची, सर्व धर्माची एकत्रित राहिले आहेत, चांगल्या संबंधातनं राहिले आहेत, सलोख्यानं राहिलेले आहेत आणि त्यामुळे सांगलीत अ, अ, बद्दल असं बोलणं थोडं कदाचित चुकीचं असेल.
आप इंडिया अलायन्स.